बृहत्पाराशर होराशास्त्रम पाठ बासष्टावा, धूमाद्य प्रकाशग्रह फलाध्याय. मागे मी सूर्याच्या पाच उपग्रह म्हणजे धूम, व्यतिपात, इंद्रचाप, केतू याविषयी बोललो होतो. कुंडलीत त्यांची स्थापना कशी करावी व कोठे करावी हेही सांगितले आहे. आता क्रमाने त्यांच्या फलिताविषयी बघूया. धूम हा जर लग्नात आला तर जातक शूर, निरपेक्ष दृष्टीचा, स्थिर विचारांचा, कोणतीही दयामाया नसणारा आणि प्रसंगी अतिशय क्रोध दर्शविणारा असतो. <clears throat> द्वितीयातील धूम हा रोगी, धनी, अपंगता, स्वतःच्या राज्यातून परागंदा, मंदबुद्धी आणि पराक्रम शून्य असा असतो. सहज भावातील म्हणजे तिसऱ्या भावातील धूम मात्र चांगली फळे देतो. तो मनुष्याला शौर्य, बुद्धी, प्रिय भाषण म्हणजे गोड बोलणे आणि समृद्धीही देतो. चतुर्थातील धूम हा जातकाला पत्नी सुख नसते, <clears throat> कधी तिचा वियोगही संभव आहे. मानसिक औदासीन्य असते. मात्र हा अनेक शास्त्रांचे चिंतन अध्ययन करायला लावतो. पंचमातील धूम हा विद्या, संतती, धन या सर्वच क्षेत्रात दुःख भोगायला लावतो. वाटेल ते तसे खाणेपिणे म्हणजे शुभ अशुभ यांचा विवेक कर करू देत नाही आणि याचे मित्रही याला सोडून जातात. विषाने विष मारावे असे षष्ठ या अशुभ स्थानात मात्र धूप तेजाळतो. तेथे तो जा जातकाला बल, शत्रूंवर विजय, तेजस तेजस्वी, निरोगी शरीर आणि प्रसिद्धीसुद्धा देतो. सप्तमातील धूम हा दारिद्र्य, कामासक्ती, परस्त्री वगैरे विशेष विधिनिषेध न पाळणारा आणि नेहमीच प्रभावही न करतो. धूम जेव्हा अष्टमात असतो तेव्हा जातक हा पराक्रम शून्य तर असतो, पण फुकटचा उत्साह दाखवणारा असतो. म्हणजे थोडक्यात याच्या तोंडातच जोर असतो. विराट पर्वात मोरोपंत म्हणतात तसे तो बालिश बहु बायकात बडबडला. हा प्रसंगी तिखट बोलणारा, निष्ठुर भाषणे करणारा आणि स्वार्थी देखील असतो. भाग्यस्थानातील धूम हा जातकाला धनवान, मानी स्वभावाचा, धार्मिक आणि स्वजनांशी चांगले संबंध ठेवणारा असतो. कर्मस्थानातील धूम हा जातकाला बुद्धिमान, आनंदी, तृप्त, सन्मार्गावर ठेवणारा आणि चांगले संतती सुख देणारा असतो.
लाभस्थानातील धूम हा सर्व ऐश्वर देतो. याचबरोबर रूपसौंदर्य, अनेक कलागु कलागुण, नम्रता आणि गायनकलासुद्धा देतो. व्ययातील धूम मात्र जातकाला पापी, दुराचारी, हीन, परस्त्री मागे फिरणारा, व्यसनी, निर्दय आणि धूर्ततासुद्धा देतो. आता आपण उद्या पुढचा उपग्रह म्हणजे पात याविषयी बघूया.